आपल्या आळेफाटा पोलीस स्टेशनचे PI आदरणीय यशवंतजी नलावडे साहेब यांचा आज निरोप समारंभानिमित्त आपण सगळेजण जमले. त्यांनी आपल्याला गेल्या वर्षभरात एक चांगलं बातम्यांच्या मार्फत किंवा चोरी असेल, कुठं काय असेल, सर्व ग्रामस्थांना चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन पण केलं, त्याबद्दल आणि त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या सकाळ परिवारातर्फे, आमच्या राजुरीतर्फे हार्दिक शुभेच्छा.
श्रीमान नलावडे साहेब यांच्या निरोप समारंभानिमित्त आपण सगळे जमलेलो आहोत. तर ते गेल्यानंतर आपल्याला असे साहेब भेटणार नाहीत असं मला वाटतंय. आणि ते सर्वसामान्यांना, कुणी असो, गरीब असो, श्रीमंत असो, सगळ्यांना अगदी आदराने बोलतात. जय हिंद.
आपल्या आळेफाटा पोलीस स्टेशनचे PI माननीय यशवंत नलावडे साहेब यांच्या निरोप समारंभानिमित्त जमलेले समस्त पत्रकार बांधव, व्यावसायिक, उद्योजक आणि आपण सगळेच आज या निरोप समारंभानिमित्त म्हणजे हा माणूस माझ्या माहितीप्रमाणे 3-4 वर्ष या माणसाने काम केलं असेल. 3-4 वर्षाच्या काम करत असताना म्हणजे पोलिसाचं काम असतं की गुन्हेगारांना पकडणं, गुन्हेगारांना योग्य ते शिक्षेपर्यंत पोहोचवणं आणि आपापसात भांडणं मिटणं हे काम असतं. पण या माणसाचं काम मी ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस या माणसाने म्हणजे त्याच्या कामाच्या पलीकडे जाऊन या माणसांनी या समाजामध्ये आळेफाटा पंचक्रोशीमध्ये माणसं जोडण्याचं काम प्रामुख्याने केलेलं पाहायला मिळायला लागतं. म्हणजे साहेब, आपली पहिली भेट झाली होती ज्यावेळेस तुम्ही आपल्या सोनवणे सरांकडे आले होते आणि सोनवणे सरांकडे आल्यानंतर म्हणजे हा माणूस एक स्वतः PI आहे, बरोबर, मी एक साधा चहा व्यावसायिक आहे, परंतु या माणसाशी बोलताना मला असं अजिबात जाणवलं नाही हा PI म्हणजे हा माणूस उच्च पदावरती काम करत सुद्धा असताना सुद्धा ना खालच्या तळापर्यंत सुद्धा ना तफावत अजिबात जाणू देत नाही ना, हे खरं या माणसाने कमवलेलं पाहायला मिळायला लागतं. आज इथून तुम्ही साताऱ्यामध्ये तुम्ही काम करत जात आहे, निश्चितपणे तुमची कामाची जी पातळी आहे, कामाची जी क्षमता आहे आणि जी काम करण्याची पद्धत आहे ती तिथं पण त्याच पद्धतीने राहणार आहे, त्याबद्दल नाही. परंतु तुम्ही गेल्यानंतर तुमची काम करण्याची पद्धत आहे निश्चितपणे इथल्या लोकांना आठवेल. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या आधी मला वाटतं मुजावर साहेब काम करत होते. मुजावर साहेबांची जी दहशत होती पण ती दहशत ही रागीट होती, लक्षात येईल लोक लक्षात, पण तुम्ही ती दहशत लोकांमध्ये प्रेमळ केली आणि लोकांना असं वाटायला लागलं की पोलीस स्टेशन आपलं आहे. म्हणजे लोक आधी पोलीस स्टेशनमध्ये घाबरायचे आपल्या मत, परंतु हे पोलीस स्टेशन हे आपल्याला वाटायला लागलं. ते प्रेम हे तुमचं असंच राहावं आणि एक तुम्ही एक जे आदर्श रोपटं दिले त्या रोपट्याचं आम्ही येणाऱ्या काळात वडामध्ये रूपांतर करू हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. जाताना आणि आपल्या सर्वांची रजा घेताना इतकंच म्हणतो की कुछ जाताना आपले रजा घेता असं म्हणतो की हे खरे की तुम्ही घेतले सारेच ठेके, त्यामुळे उद्याचा सूर्य खपणारा नाही. आजचे आमचे पराभव पचवतो उद्याच तो, आजचे आमचे पराभव पचव उद्याच तो, हे आजचे दिवस बदलणार आहे. इतकाच आशीर्वाद, धन्यवाद.
एक कार्यक्रम आहे साहेबांचा निरोप समारंभाचा आणि त्या कार्यक्रमासाठी आपले जमलेले सर्व क्षेत्रातील मान्यवर, तसेच आजचे जे काही सत्कारमूर्ती आहेत आपले यशवंत नलावडे साहेब आणि त्यांच्याबरोबर आज 1 वर्ष आणि 3 दिवसाचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे. गेल्या वर्षभरात आता मला नंतर समजलं साहेबांचं नाव आम्ही उर्फ यश पण ठेवलेलं आहे. ते याच्यासाठी की साहेब जेव्हापासून आलेत कसं असतं, पोलीस खात्याला एका माणसावर जबाबदाऱ्या खूप असतात. एक एक माणसाला 4-4 प्रकारचे रोल करावे लागतात आणि ते रोल करत असताना आपल्याला ती काही सूट दिली गेली पाहिजे जी वरिष्ठांकडून असते आणि जी वरिष्ठांच्या हातात असते. आता तुम्ही म्हणत असाल मी यश का म्हटलं, कारण की साहेब जेव्हा वर्षभरापासून आले तेव्हापासून आपणही पाहिलं असाल की जे काही गुन्ह्यांचं प्रमाण झालं आहे उघडकीस येण्याचं, तर मला असं वाटतं की ते वर्षभरात खूप जास्त प्रमाणात आहे आणि ते जास्त प्रमाणात असल्यामुळे ते सर्व यश साहेबांना जातं. कसं आहे, मावळे भरपूर असतात परंतु त्याला शिवाजी असाल तसा लागतो, बरोबर आहे. आम्ही काम करतो आणि आम्हाला जी काही सूट दिली जाते, आता मागच्या काळातही आम्ही काम केलं परंतु जिथं आम्हाला 4 लोकांची आवश्यकता होती तिथं 2च लोकं मिळाली. 2 लोकं मिळाले की काय असतं, कॉन्फिडन्स कमी होतो. बाहेर आम्ही जेव्हा बऱ्याच राज्यांमध्ये गेलो आमची टीम, परंतु त्यावेळेस
या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती माननीय नलावडे साहेब, आमचे वरिष्ठ बडगुजर साहेब आणि इथे जमलेले सर्व क्षेत्रातील सामाजिक पत्रकारिता इतर क्षेत्रातील जे मान्यवर आले, तुमच्याकडे पाहिल्यानंतरच असं वाटतं की किती प्रेम आहे तुमचं पोलीस स्टेशनचं आणि इकडे येणाऱ्या अधिकाऱ्यांवर. कारण कसं आहे, मला पण एक वर्ष झालं साहेबांच्या अगोदरच मी आलो, परंतु माझा पण खूपच रागीट स्वभाव होता. मला बऱ्याच गोष्टी साहेबांकडूनच शिकायला भेटल्या का संयम काय असतं आणि तुम्ही रागावर संयम कसं ठेवायला पाहिजे. तर साहेबांपासून मला संयम काय हे किती कोणी काही बोललं तरी तुम्ही ऐकून घ्या. कारण कसं आहे, प्रत्येक तक्रारदार आला तो दुःखाने आलेला असतो आपल्याकडे आणि त्याला आपण उलट प्रश्न करण्यापेक्षा त्याचं ऐकून घ्या, त्याचं काय म्हणणं आहे. आपण त्याचं ऐकून घेतल्यानंतर जर आपण त्याचं ऐकलंच नाही ना, आपल्याच भाषेमध्ये जर त्याला पोलीस भाषेत बोललो तो दुखावला जातोय. त्याच्यामुळे त्याचं काय प्रत्येकजण दुखावलेलाच पोलीस स्टेशनला आलेला असतो. त्याच्यामुळं पहिलं आपण त्याचं ऐकून घेतल्यानंतर निम्मी निम्मी गोष्ट त्याची जवळजवळ क्लिअर होऊन जाते, सांत्वन होऊन जातं त्याचं का नाही पोलीस कोऑपरेटिव्ह आहे आणि आपण पोलिसांच्या बाबतीत जो गैरसमज पसरवतोय तो दूर केला जातो. आणि त्याच्यानंतर इथं डायऱ्या वगैरे काही एवढ्या पहिल्या होत नव्हत्या, परंतु साहेब आल्यानंतर साहेबांनी सांगितलं प्रत्येक गोष्टीची डायरी झाली पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही डायरी घ्यायला सुरुवात झाली का प्रत्येक कुठे जरी चाललो आम्ही तर त्याच्या नोंदी घेऊन बाहेर होत जातो. याच्या मागे एवढ्या नोंदी होत नव्हत्या. आणि त्याच्यानंतर गावोगावी गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या गावामधले ग्राम सुरक्षा दल साहेबांनी बऱ्याच ठिकाणी कार्यान्वित केले. आणि त्याच्यामुळं काय झालं का जे गुन्हे घडायला सुरुवात झाली होती त्याच्यावर पण आळा बसायला प्रतिबंधक झाला. आणि गाव जवळ आले, प्रत्येक म्हणजे जनमानसातला सामान्य ते सामान्य माणूस पोलीस स्टेशनशी जोडला गेला. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी अशा आहेत का ज्या साहेबांमुळे शिकायला भेटल्यात आणि तुमच्याबरोबर पण मला जास्त जवळीक साधली गेली आणि तुमच्यासारखे माणसं एवढ्या संख्येने इथे सत्कारासाठी उपस्थित झाले त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
किती आपल्याला वाटलं की नलावडे साहेबांनी याच ठिकाणी रिटायरमेंट घ्यावं, परंतु शासनाच्या नियमात ते नसल्यामुळे आपल्याला चांगल्या माणसांना खऱ्या अर्थाने निरोप देताना जो त्रास होतो साहेब, मी आता बोट्याच्या जवळपास होतो, यांचा फोन आपला संत साहेबांचा, मी म्हटलं की हातातलं काम सोडून गेलं पाहिजे. या ठिकाणी काम करत असताना आपण जे सगळ्यांना समाविष्ट करून घेतलं, आता आमचे गाडवे पाटील बोलले, अतिशय छान या ठिकाणी त्यांनी त्यांचं वक्तव्य सादर केलं. आपण या ठिकाणी काम करत असताना असलेला व्याप जरी मोठा असला, असलेलं पद जरी मोठं असलं सर आपलं, तरी आपण कधी पदाचा गर्व नाही केला. सगळ्यांना सर्वसमावेशक करून या ठिकाणी हा कारभार या ठिकाणी चालवला. नुसताच कारभार नाही केला तर या ठिकाणी खऱ्या अर्थाने चोरांना दहशत लावण्याचं काम तुम्ही आणि तुमच्या संपूर्ण टीमने केलं. त्यामुळे आमच्या आळेफाट्यातील पंचकृषीच्या वतीनं खऱ्या अर्थाने आपल्याला हा सलाम देतो आम्ही. या ठिकाणी अतिशय छान काम केलं. खऱ्या अर्थाने महिला भगिनींना प्रवास करत असताना, गोरगरीब महिला असतात, बसमधनं प्रवास करत असताना आपल्या आळेफाट्यावरच्या अनेक अनेक वेळा या ठिकाणी चोऱ्या होतात, परंतु तुम्ही बडगो साहेब आणि त्यांची सगळ्यांची पवार साहेबांची टीम यांनी ती शोधून काढली आणि मला वाटतं बऱ्यापैकी या ठिकाणी सोनं देखील जप्त करून त्या त्या लोकांना परत दिलं. दुसरा एक प्रसंग असा आहे की शेतकऱ्यांच्या चोरलेल्या मोटारी, या ठिकाणी साहेब मोटार चोरल्यानंतर शेतकऱ्यांचं काय दुःख आहे हे ते शेतकऱ्याला कल्पना आहे. तर त्या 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 कामात देखील आपण प्रचंड प्रमाणात यश या ठिकाणी मिळवलं. तर आपण जाताय, निश्चित आपलं या ठिकाणी ट्रान्सफर आहे. आम्ही अशी अपेक्षा होती की आपण प्रमोशनही जाल त्या ठिकाणी, खरी अशी आमची अपेक्षा होती, पण हा तुमचा सर्व्हिसचा पार्ट असल्यामुळं काही हरकत नाही. आपण निश्चितपणे कुठेही गेलात ते असं म्हणतात ना, एक सोनं असतं बघ कसं आहे, सोन्यासारखं जे माणूस असतं ना ते कसंही फेकलं तर ते पायावरतीच उभं राहतं, अशा स्वरूपाचं व्यक्तिमत्व. आता मी असं का म्हटलं, फलके मामांचे जेव्हा सेवा पूर्ती होती त्यावेळी तुमचं सर यांचं भाषण मी ऐकलं. भाषण झाल्यानंतर सरांना मी भेटलो की एका वरिष्ठ अधिकाऱ्याने आपल्या कनिष्ठ सहाय्यकाचा जो सत्कार आणि जो सन्मान करणं अपेक्षित असतं तो तो संपूर्ण परिपूर्ण भाषणामध्ये कव्हर करत या ठिकाणी मी ऐकलेलं, मला वाटतं एकदम परिपूर्ण भाषण अतिशय मला आवडलं, म्हणून सरांना मी सर लगेच भेटून त्यांना त्या भाषणाच्या शुभेच्छा देखील दिल्या. असो, या ठिकाणी आपण काही फार लांब नाही चालला, साताऱ्यात चाललात, राजांच्या गावाला चाललात, छत्रपतींचं गाव आहे, त्या ठिकाणी निश्चितपणे इथल्यापेक्षा अधिकचा ठसा आपण त्या ठिकाणी उमटवाल अशी अपेक्षा करत आमच्या या विघ्नहरच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला पुढील प्रवासाला शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्दांना पूर्णविराम देतो. धन्यवाद.
बदली निमित्त आपण झुंजार छावा संघटना यांना निरोप देण्यासाठी थांबलो आहोत. साहेबांची बदली सातारा या ठिकाणी होत आहे. साहेबांनी आळेफाटा या ठिकाणी या बऱ्याचशा एरियात साहेबांनी बरेच सहकार्य केलं. असे सहकार्य इथून पुढे आम्हाला राहील अशी आम्ही आशा बाळगतो आणि थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.